नमस्कार, आईचे किचन या मराठी चॅनलवर तुम्हा सर्व यूट्यूब फॅमिलीचे मनापासून स्वागत आहे. आज आपण कच्च्या हळदीची भाजी बनवणार आहोत. वरची साल सगळी आपण आता ही काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आता आपण ही हळद चांगली खिसून घेणार आहोत आणि खिसल्यानंतर आपण ह्याचं पाणी काढणार नाही, कारण मग ह्यातलं सगळं सत्व निघून जाईल. हळदीची भाजी ही शरीरासाठी फारच उत्तम आरोग्यवर्धक असते. आता हे घरी बनवलेलं तूप आहे, ते एक चमचाभर तूप मी घेत आहे भाजी करता. आपण तुपातच भाजी करणार आहोत बरं का. आणि काही काही मंडळी ह्या तुपातच दही घालतात, पण मी दही सगळ्यात शेवटी घालेन. हे मोहरी आणि जिरे, मोहरी जिरे तडतडले की छोटे 2 कांदे किंवा एक मोठा कांदा बारीक कट करून आणि 15 ते 10 लसणाच्या कळ्या चांगल्या कुटून घ्यायच्या आणि ह्या तडक्यात घालायच्या. कांदा आणि लसूण गुलाबी होईपर्यंत भाजायचा आहे. त्यानंतर आपण खिसून घेतलेली हळद आहे ती न पाणी काढता जशी खिसलेली आहे तशीच ही ह्यात अशी घालून घ्यायची आहे. ही स्वादाला सुद्धा उत्तम भाजी बनते आणि आरोग्यासाठी तर अतिशय उत्तम आहे. हाय BP शुगरवाल्यांना सगळ्यांना ही भाजी खाण्याची गरज आहे. ही भाजी एकदा तुम्ही नक्कीच करून पहा. आता आपण हे एकदम स्लो गॅसवरती ह्या हळदीचं पूर्ण पाणी आटून परत तेल सुटेपर्यंत हे आपल्याला मंद गॅसवरती चालवत राहायचं आहे. तुम्ही जेवढी ही हळद चांगली भाजून घ्याल तुपात तेवढी तुमची भाजी चविष्ट होईल. आता यात आपण फ्रेश मटार आणि फ्रेश हरभरा सोलाना घालणार आहोत एक वाटीभर. परत मिक्सअप करायचं आहे. परत सगळं हे मसाला चांगला एकजीव करून ह्यातच चांगला 50% शिजवून घ्यायचा आहे बरं का तुपातच. आपण नंतर गरम पाण्यात वापरणार आहोत. तुमचा हात असा चालतच राहायला पाहिजे, कारण खाली भाजी जर करपली तर हळद आहे ती फारच कडवट होईल. मग याची दक्षता तुम्हाला घ्यावीच लागेल. एक कट केलेला टमॅटो, टमॅटोचे पीस मी मोठेच करते कारण आमच्या घरात कोणाला टमॅटो आवडते कोणाला नाही. ज्यांना आवडत नाही ते मग पीस काढून खाऊ शकतात. हा टमॅटो तुम्ही बारीक करून पण घालू शकता.
अशीच ही भाजी तुम्हाला सलग 5 मिनटं 6 मिनटं चालवत राहायची आहे. त्यानंतर गरम पाणी आपण यात घालणार आहे. तुम्हाला ह्याच्या आदनाची क्वांटिटी जेवढी पाहिजे असेल तेवढी तुम्ही करू शकता. सुकी भाजी पण आणि थोडीशी रसभाजी. हे गेलं 200 ग्रॅम दही भाजीमध्ये शिजत आल्यानंतर घातलेलं आहे मी. भाजीचा रंग बघा कसा मस्त झाला आहे आणि ह्याची चवसुद्धा अतिशय उत्तम झालेली आहे. ही कोथिंबीर कट केलेली, हे मीठ आपल्याला स्वादानुसार. अतिशय सुंदर अशी ही रेसिपी आहे. एक वेळा तुम्ही नक्की करून पहा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता ही भाजी आपली जवळजवळ तयार होत आलेली आहे. 1-2 मिनिटं नंतर आपण ती वरती टोपण झाकून शिजवून घेऊया. आता एका बाउलमध्ये मी ही भाजी काढत आहे. कलर बघा किती छान आला त्याचा, अप्रतिम सुंदर. एक वेळा जरूर तुम्ही करून पहा. हेल्दी भाजी आहे ही, राजस्थानी. त्यांचे सगळेच पदार्थ मला फार आवडतात राजस्थानीवाल्यांचे.